नासाच्या अंतराळ यानातून भारतीय वंशाची अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर अंतराळ स्थानकाकडे झेपावले. त्यांच्यासोबत क्रू नाईनच्या इतर दोन अंतराळवीरांचीही साथ होती, ज्यात अमेरिकेचे निक हेग आणि रशियाचे अलेक्झांडर गोर्बुनोव होते. तर संपूर्ण जगाच्या नजरा या मोहिमेवर खिळल्या होत्या. खरं तर ही मोहीम केवळ आठ दिवसांची असणार होती, पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. अंतराळयान यशस्वीरित्या अंतराळ I S S स्थानकावर पोहोचलं. मात्र काही दिवसातच यानात तांत्रिक बिघाड समोर आला आणि हा बिघाड इतका गंभीर होता की अंतराळ यानाने पृथ्वीवर परत येण्याची वाट अडवली आणि त्यामुळे आठ दिवसांची ही मोहीम नऊ महिन्यांच्या संघर्षात परिवर्तित झाली. पण आज एकोणावीस मार्चला अखेर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर या दोघांनी पृथ्वीवर आगमन केलंय. ते नऊ महिने चौदा दिवसांनी पृथ्वीवर परतले आहेत आणि अवघं जग त्यांच्या घर वापसीने भारावून गेलंय. दोघेही सुरक्षितरित्या पृथ्वीवर उतरले आहेत. तर कॅप्सूल उघडल्यानंतर दोन्ही अंतराळवीरांना स्ट्रेचरवरून आणण्यात आलं. याच्या फोटोज आणि व्हिडिओजला सध्या मोठ्या प्रमाणात लाईक्स मिळत आहेत. तर आता या अंतराळवीराची सॅलरी किती असते याबद्दल मोठी उत्सुकता पाहायला मिळत होती आणि त्यामुळेच आम्ही हा व्हिडिओ घेऊन आलोय फक्त तुमच्यासाठी. या अंतराळवीरांची सॅलरी किती असते आणि सुनीता विल्यम्स यांनी या मोहिमेत काय कामगिरी केली आहे आणि याचा त्यांना किती पगार मिळतोय, तसंच आठ दिवसांची ही मोहीम नऊ महिने चालली, या ओव्हरटाईमचा त्यांना किती पगार मिळालाय हेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात सुमारे नऊ महिने राहिलेत. त्या काळात त्यांनी तिथे काय केलं याबाबत nasa ने माहिती दिली आहे. मोहिमेदरम्यान सुनीता विल्यम्स वेगवेगळ्या कामांमध्ये व्यस्त राहिल्या. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर बोईंग आणि nasa च्या आठ दिवसांच्या संयुक्त क्रू फ्लाईट टेस्ट मिशनवर गेलेले. या मोहिमेचा उद्देश बोईंगच्या स्टारलाइन अंतराळ यानाच्या अंतराळवीरांना अंतराळ स्थानकावर ये जा करणाऱ्या क्षमतेची चाचणी करणे हा होता. पण या चाचणी झाल्यानंतर अडकून राहिल्याने त्यांनी तिथे विविध वैज्ञानिक प्रयोग, संशोधन आणि स्थानकाच्या देखभालीच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. सुनीता विल्यम्स यांनी एकशे पन्नासहून अधिक प्रयोगांमध्ये सहभाग घेतलाय आणि बासष्ट तास नऊ मिनिटे स्पेसवॉक करत महत्त्वपूर्ण कामगिरी केली. तर त्यांच्या या टीमने जवळपास नऊशे तास संशोधन करत अंतराळात नवीन काही संशोधन करण्याचा प्रयत्न केलाय. तर आता जाणून घेऊयात या सगळ्या कामासाठी आणि संशोधनासाठी त्यांचा पगार किती असतो, nasa चं सॅलरी स्ट्रक्चर कसं आहे आणि सुनीता विल्यम्स यांची संपत्ती किती आहे. तर ते मीडियाच्या रिपोर्टनुसार सुनीता विल्यम्स यांची संपत्ती पाच मिलियन डॉलर आहे. म्हणजे भारतीय चलनानुसार सुनीता विल्यम्स यांच्या संपत्तीचा आकडा त्रेचाळीस कोटींपेक्षा अधिक आहे. तर nasa चे अंतराळवीर हे फेडरल एम्प्लॉई आहेत, त्यांना जी एस फिफ्टीन ग्रेडनुसार पगार दिला जातो. या अंतराळवीरांसाठी nasa कडून वर्षाला एक लाख पंचवीस हजार एकशे तेहतीस डॉलर ते एक लाख बासष्ट हजार सहाशे बहात्तर डॉलर इतकी रक्कम मोजली जाते. भारतीय चलनानुसार nasa च्या अंतराळवीरांचा वार्षिक पगार हा एक पूर्णांक शून्य आठ कोटी ते एक पूर्णांक एक्केचाळीस कोटी इतका असतो. तर अंतराळात जात असताना संबंधित अंतराळवीरांना खर्च, परिवहन, जेवण आणि निवास या संबंधांचा सुद्धा सर्व खर्च दिला जातो. केवळ अंतराळातच नाही तर पृथ्वीवर अभ्यास करत असताना देखील त्यांना या सगळ्या सुविधा मिळतात. पण आता आठ दिवसांची ही मोहीम नऊ महिन्यांवर गेल्यावर एवढा अधिकचा कालावधी अंतराळात घालवल्यानंतर nasa त्यांना ओव्हरटाईमचे पैसे देणार का, असा सवालही उपस्थित केला जातोय. साधारणपणे कोणत्याही कंपनीत जास्तीचा वेळ काम केल्यास ओव्हरटाईम दिला जातो, तर हे तसंच अंतराळवीरांना लागू होतं का? तर याचं उत्तर नाही असं आहे. अंतराळ संशोधनासाठी गेलेल्या अंतराळवीरांना जास्तीच्या कामासाठी कोणताही ओव्हरटाईम देत नाहीत. मात्र चार डॉलर हे मदत म्हणून निश्चितपणे दिले जातील असं सांगण्यात आलंय. मोठं रिस्क आणि बिझी शेड्यूल, मोठ्या कालावधीच्या एकांतवासाला सामोरे जाऊन सुद्धा त्यांना ओव्हरटाईम दिलं जात नाही, जी फक्त चार डॉलर प्रति दिवस आहे. म्हणजे भारतीय चलनानुसार केवळ तीनशे सत्तेचाळीस रुपये प्रति दिवस आहे. त्यामुळे सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना तीनशे दिवसांच्या हिशोबाने एक लाख चार हजार रुपये दिले जाऊ शकतात. मात्र नासाकडून याबाबत स्पष्टपणे सांगण्यात येत आहे की nasa वैयक्तिक खर्चासाठी हे पैसे देत आहे आणि हा काही ओव्हरटाईमचा अमाऊंट नाहीये. यावरूनच अंतराळवीरांचं जीवन किती कठीण असतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. त्यांना कोणताही ओव्हरटाईम मिळत नाही, पण त्यांचं योगदान संपूर्ण पृथ्वीसाठी अनमोल असं आहे. सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या टीमच्या धैर्याने आणि मेहनतीने संपूर्ण जग भारावून गेलंय. भारताच्या एका मुलीने अंतराळात नवा इतिहास घडवलाय आणि अखेर अठरा मार्च दोन हजार पंचवीस हा दिवस उगवला. त्यांच्या परतीच्या प्रवासाला हिरवा कंदील मिळाला आणि जवळपास सतरा तासांच्या प्रवासानंतर आज एकोणावीस मार्च रोजी पहाटे तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर ड्रॅगन या अंतराळाने सुरक्षित लँडिंग केलं. nasa आणि spaceच्या शास्त्रज्ञांनी तिथे त्यांचं जोरदार स्वागत केलं. त्यानंतर वैद्यकीय तपासण्या झाल्या आणि तब्येत स्थिर असल्याची खात्री झाल्यानंतर अखेर त्यांचा घरी परतण्याचा मार्ग मोकळा झालाय. आठ दिवसांसाठी गेलेल्या या अंतराळवीराची अखेर नऊ महिन्यानंतर घर वापसी झाल्यानं सगळीकडे या बाबतीत मोठा आनंद व्यक्त होतोय आणि अंतराळवीरांचं सर्वत्र प्रचंड कौतुक सुद्धा होत आहे. आणि या महत्त्वपूर्ण मोहिमेसाठी गेलेल्या अंतराळवीरांमध्ये विशेष म्हणून आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या अंतराळवीर असणाऱ्या सुनीता विल्यम्स यांच्याबद्दल प्रत्येक भारतीयाला मोठा अभिमान वाटतो.